नमस्कार <Namaskar>, मायम टीव्ही मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे लव जिहाज सारखे प्रकार रोखण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या ऍक्शन मोडवर आहेत आणि त्यांनी अभ्यास समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय याबाबत संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत आहेत मंत्री मंगल प्रभात लोढाजी सर मायम टीव्ही मध्ये आपलं स्वागत सर लवजिहाजच्या घटना रोखण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय याबाबत काय सांगाल मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मनापासून धन्यवाद देतो महाराष्ट्राचे दहा करोड लोकांची तर्फ त्यांच्या स्वागत पण करतो की त्यांनी एक अतिशय चांगला निर्णय घेतला आहे त्यांचा निर्णय नेहमी चांगली असताना पण हा निर्णयाची गरज होती आज महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये जे लवदियाचे केसेस वाढले आहे त्याने रोखण्यासाठी कोणाने काय काय केलं पाहिजे माननीय देवेंद्रजीने अतिशय चांगली कमिटीचा निर्माण केलाय आहे मी फक्त मागच्या बारा महिन्यामध्ये मुंबईमध्ये जे मोठे केसेस लवदियाचे झाले ते आपला मे श्रद्धा वालकरचा केस सर्वांना माहिती आहे आफताब तुकडे केले रुपाली चंदन शिवे चेंबूर मध्ये राहत होती इकबाल शेखने त्यांचा मर्डर केला पूनम क्षीरसागर मध्ये राहत होती निजाम खानने त्यांचा मर्डर केला यश्री शिंदे दहाणू मध्ये राहत होती दाऊद शेखने मर्डर केला सुनम शुक्ला मलाड मध्ये राहत होती सजीब अन्सारीने त्याने मर्डर केला आता टीव्ही नेहमी हा विषय उचलता महाटीव्ही हा विषय मध्ये आपण तुम्ही जाऊन चेंबूर मध्ये पण कव्हर केला होता मानकूटमध्ये पण कव्हर केला होता मी महा चा पण धन्यवाद देतो आता प्रश्न असा आहे की हे हे फक्त पाच मे प्रतिकात्मक केस तुम्हाला सांगितला असे सेकडो केसेस आहे करायच्या काय आम्ही विधानसभामध्ये ते प्रश्न उचलला चर्चा मांडली महिला बालविकास मंत्रीचे नाते तो रईस शेख जे माणूस उभे राहता आणि ते सांगता की नाही फिगर खोटा आहे असा काही घटना नाही एकही घटना नाही अरे आता ते रई शेखने जबाब दिला पाहिजे त्याने माझ्यावर केस ठोकला रईस शेखने कोर्टामध्ये केस ठोकला आता रईस शेख जसे लोक यांच्यावर या पाचवी मुलग्या मुलगीने ते जे काही ते बली पडलेले आहेत त्यांचे परिवारांच्या लोकांना जाऊन जबाब जाब विचारला पाहिजे की यांना याद कधी मिळणार आहे हा एक जाती विशेष तुष्टीकरणासाठी तुम्ही जे काही करताय असं मला मान्य नाहीये हा लव जियाद रोख घटना रोखली पाहिजे हिंदू मुलीवर जे अत्याचार होता हिंदू समाजाने मोठा त्याचा प्रतिकार केलाय मध्ये एक मोठा जुलूस पूर्ण महाराष्ट्र मध्ये निघाला होता सकल हिंदू समाजाचा लाखो लोक त्यामध्ये हो सामील होते आता तर माननीय देवेदेजीने निर्णय घेतला चांगला याचा प्रतिसाद मिळ लोक करत सर या समितीचं नेमकं का काम काय असे? असेल हा समिती या केसेची स्टडी करून कानूनच्या निर्माण करतील त्यावर ते नंतर पुढे जे घटना असेल किंवा जे जाली असेल त्याच्यावर योग्य कारवाई करण्याच्या कानून मध्ये प्रावधान करतील भविष्यात लवजिहाद विरोधी कायदा आणणार अशा सध्याच्या हा समितीच्या भाग आहे ते समिती रिपोर्टवर नंतर लवजिहादच्या कायद्याच्या निर्माण होणार धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल कॅमेरामॅन रिद्देश कदमसह मी अवंती भोयर महा